हाय, हॅलो, नमस्कार. मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत फॅन्सी डेली वेअरचं कलेक्शन्स, म्हणजे असं कलेक्शन जे आपण लग्न प्रसंग असो, कुठे फंक्शनला जायचंय किंवा कुठे आपल्याला काहीतरी बाहेर जायचंय, तर त्याच्यासाठी बेस्ट जबरदस्त कलेक्शन्स मी घेऊन आलोय मित्रांनो. तर जास्त वेळ न घेता आपण कलेक्शन्सकडे वळूया आणि बघूया की पॅटर्न कसे राहतील, कशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला राहणार. बघा, तुम्ही पाहू शकता लक्षद्वीप ह्या कॅटलॉगचं नाव आहे, पण मित्रांनो लक्षद्वीप कॅटलॉगचं नाव खरंच सुंदर आहे आणि तो बीच सुद्धा फार सुंदर आहे. पण हे कलेक्शन्स कसं राहणार आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की याचं पॅटर्न जे ते तुम्हाला मल्टी कलरमध्ये पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता की खाली जांभळ्या कलरचा तुम्हाला पट्टा येतोय, पण मध्ये जर आपण बघितलं तर सुंदर अशा प्रकारचे विविंगचे पट्टे आणि मध्ये अशा प्रकारचं तुम्हाला जरीचं काम पाहायला मिळेल. म्हणजे असा कॉन्सेप्ट. आणि इकडे जर बघितलं तर लटकन सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, ही तर फक्त साडी हो, पण याच्याबरोबर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ब्लाऊज किती सुंदर येणार आहे. म्हणजे असा कॉन्सेप्ट की तुमचा ग्राहक लगेच सांगेल की दादा एवढं सुंदर कॉन्सेप्ट किती जबरदस्त आहे. पण त्याचबरोबर ब्लाऊज तर पूर्ण हेवी दिलाय, पण मित्रांनो संगती तुम्हाला कमरपट्टा सुद्धा दिला. म्हणजे आमची जी यंग जनरेशन आहे ना, त्यांना ते म्हणतात की आम्हाला फॅन्सी हवंय, काहीतरी नवीन हवंय, तर अशा प्रकारचं सुंदर कॉन्सेप्ट Kesaria Textile तुमच्यासाठी घेऊन आली मित्रांनो. आणि कलेक्शन तर फक्त सुरुवात आहे, अशा प्रकारची भरपूर रेंज तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता हा पॅटर्न तुम्ही पाहिला, आता दुसरा पॅटर्न बघूया. याच्यात तुम्हाला कमरपट्टा दिलाय, पण याच्यात पॅटर्न जे आहे ते फारच आकर्षक तुम्हाला येणार. म्हणजे एवढं लाईट वेट की साडी हातात घेताना लागत नाही की साडी मी घेतलेली. आणि पॅटर्न वाव, माइंड ब्लोईंग. बघा, तुम्ही पाहू शकता की पूर्ण जरी पॅटर्न मध्ये हे कलेक्शन आहे. बघा साडी तुम्ही बघा मित्रांनो, टोन टू टोन लटकन दिलेली आहे, पेडिंग कॉन्सेप्ट येणार आहे, खाली मरून दिला आहे, वरती पिंक कलर तुम्हाला दिला आहे आणि मध्ये जर बघितलं सिल्वर गोल्डन कलरचे तुम्हाला जरीचे पट्टे पाहायला मिळतील. म्हणजे असा कॉन्सेप्ट जो तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि रेंज जर बघितली तर कितीला आहे, 495 पासून 600 रुपयापर्यंत. आणि हे जे पॅटर्न तुम्हाला दाखवतो ना, आरामाने 800 रुपयाला सेल होईल, म्हणजे डायरेक्ट डबल मार्जिन. आणि मित्रांनो असा कॉन्सेप्ट तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. आता साडी तर बघितली फार सुंदर आहे, पण ब्लाऊज तुम्ही पाहू शकता की सुंदर अशा प्रकारचं साटिनचं ब्लाऊज येणार आहे. पण मित्रांनो ब्लाऊज पण असं साधं सुद्धा नाही, पूर्ण हेवी ब्लाऊज तुम्हाला मिळेल. बघा वाव, खरंच फ्रंट बॅक आणि स्लीव तुम्ही पाहू शकता, गळा दिलेला आहे, बॅक साईड दिलेली आहे. म्हणजे असा कॉन्सेप्ट ज्याच्यामध्ये तुम्ही डबल मार्जिन घेऊ शकता. आणि अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला आमच्या या काउंटरवरती पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना की Kesaria Textile company ही फक्त भारताचीच नाही तर आउट ऑफ वर्ल्ड सुद्धा बेस्ट काम करते. का? कारण त्यांचं प्रोडक्ट बेस्ट आहे. चला वळूया दुसऱ्या प्रोडक्टकडे आणि बघूया. बघा आता आपल्याकडे असंच नाही की सर्व कस्टमर येतात, कोणी मारवाडी कस्टमर पण येतात, मराठी कस्टमर पण येतात, नंतर UP बिहारवाले पण येतात. तर सर्वांची आवडती कॉन्सेप्ट बांधणी आणि लेहरिया. तर शिफॉनमध्ये मी तुम्हाला बांधणी कॉन्सेप्ट दाखवतोय. किती सुंदर कॉन्सेप्ट आहे बघा. वाव, खरंच अप्रतिम मित्रांनो. म्हणजे असा कॉन्सेप्ट जे तुमच्या ग्राहकांना आवडेल नाही तर तो संगती घेऊन पण जाईल आणि चार लोकांना सांगेल की दादा किती मस्त कॉन्सेप्ट बघा. सुंदर अशा प्रकारची बॉर्डर दिली, एकदम लहान, एकदम स्मॉल बॉर्डर, पण प्रिंट जर बघितलं तर फारच गुबगुबीत आणि एकदम मस्त प्रकारचं प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि ह्या कॅटलॉगचं नाव काय? इला ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि अशामध्ये तुम्हाला डिझाईन्स भरपूर पाहायला मिळतील. आणि तर म्हणून तर आम्ही म्हणतो ना मित्रांनो की Kesaria Textile कंपनीमध्ये जे पॅटर्न आम्ही तुम्हाला दाखवतो ना ते फारच सुंदर आकर्षक अशा प्रकारचं पॅटर्न दाखवतो. बघा आता शिफॉनमध्ये डार्क पॅटर्न ते सुद्धा फॉइलमध्ये तुम्हाला मी दाखवतो. बघा याच्यात जर पॅटर्न बघितले तर सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता हे पॅटर्न जे दाखवतो तुम्हाला आम्ही फारच आकर्षक आहे. बघा याची फॉइल प्रिंट जर बघितली किंवा जर पल्लू बघितला तर तुम्ही अंदाजा लावू शकता की किती मस्त प्रिंट आहे. बघा बॉर्डर तर घेतलेली विविंगची, पण त्याचबरोबर फॉइल प्रिंट घेतली आहे. सुंदर अशा प्रकारचा पदर येणार आहे. आणि इथे जर बघितलं तर विविंग बुट्टे आणि सुंदर अशा प्रकारचं फॉइल प्रिंट. म्हणजे मित्रांनो सोने पे सुहागा कॉन्सेप्ट तुम्हाला इथे आमच्या ह्या काउंटरला येणार आहे. तर कधी येत आहे? लवकर या. नाही येऊ शकत फोन करा, PDF link मागवा, काही करा, पण कलेक्शन जरूर बघा. कारण मित्रांनो हे कलेक्शन लवकर संपणार आहे आणि नंतर मला सांगू नका की दादा तुम्ही आम्हाला कलेक्शन दाखवलंच नाही. तर अशा प्रकारचे सर्व पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा आता हे जे प्रोडक्ट तुम्हाला मी दाखवतोय ओरिजिनल शिफॉन मध्ये तुम्हाला मी दाखवतोय. आणि याच्यात आपण जर पॅटर्न बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचे पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा 6.5 मीटरची साडी आहे, पण जर कलेक्शन बघितलं तर वाव, लाजवाब. हा तुम्ही पाहू शकता ब्लाऊज तुम्हाला दिलाय 1 मीटरचा. आणि इथे फॉइल प्रिंट जर बघितली तर किती छान आहे. बघा प्रिंट एवढी सुंदर, मी लाईट वेट का दाखवतो तुम्हाला, कारण आता पावसाळा सुरू होईल, पावसाळ्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या कलेक्शनची जास्त गरज आहे आणि म्हणूनच तर आम्ही अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला दाखवतो मित्रांनो. त्यामुळे तुम्ही स्वतः हे कॉन्सेप्ट बघा, इथे या, आपल्या पार्टनरला सुद्धा आणा, कारण मित्रांनो त्यांना जास्त माहिती असते की कलेक्शन्स कसे राहणार आहे, त्याचा रिस्पॉन्स कसा भेटणार आहे आणि त्याच्यावर मार्जिन आपण कशा प्रकारे सेट करू शकतो. बघा आता मी तुम्हाला एक पॅटर्न दाखवतोय साटिन पट्ट्यामध्ये. वाव, खरंच सुंदर आहे. बघा कादंबरी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि पॅटर्न जर बघितला तर फारच सुंदर अशा प्रकारचा हा पॅटर्न तुम्हाला येणार. बघा साटिन पट्टा खाली दिला आहे आणि जर प्रिंट बघितली तर मल्टी कलर मध्ये तुम्हाला प्रिंट येणार आहे. आणि म्हणून जर सांगतो ना मित्रांनो की इथे जे प्रिंट, कलेक्शन, फॅब्रिक, रेट जे तुम्हाला भेटणार आहे पूर्ण सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. म्हणून तर सांगतो ना लवकर लवकर या आणि हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवलंय हे तुमच्या शॉपमध्ये ठेवा, कारण मित्रांनो हे कलेक्शन 101% तुमच्या ग्राहकांना, तुमच्या व्यवसायाला आणि तुमच्या भविष्याला एक चांगली प्रगती देणार आहे. तर मित्रांनो मी आशा करतो कलेक्शन्स, पॅटर्न्स तुम्हाला नक्कीच आवडले असतील. पण हां, कुठलाही डाऊट असेल तर कॉल करा, PDF link मागवा. आमची ऑफलाईन टीम जी बसली ती तुम्हाला व्यवसाय संबंधित भरपूर माहिती देणार आहे, त्यामुळे संकोच करू नका, डायरेक्ट केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये या. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.